परंतु शेतकऱ्याचा विकास कसा झाला पाहिजे आणि विकास करण्याकरता आपण काय केलं पाहिजे या संदर्भामधला सखल अध्ययन आणि त्याबरोबर त्याची अंमलबजावणी ही केल्याशिवाय काही आपल्याला यश मिळणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. जर एखाद्या गोष्टीचा अभ्यास करायचा असेल तर मॅनेजमेंटचं सूत्र असं सांगतं की पहिले त्याची स्ट्रेंथ काय आहे, म्हणजे त्याच्या जमेच्या बाजू काय आहेत आणि त्याच्या अडचणीच्या बाजू कोणत्या आहेत, प्लस काय आहे, मायनस काय आहे, याचा विचार केला पाहिजे. आज आपल्या शेतीमध्ये प्रामुख्याने ज्या समस्या आपण विदर्भातले शेतकरी ज्याचा सामना करतो आहोत, त्यात पहिली समस्या ही आहे की आपल्या इथे मोठ्या प्रमाणावर कापसाची शेती आहे आणि तांदूळाची शेती आहे आणि नागपूर आणि अमरावती, वर्धा थोडासा भाग, या भागामध्ये आपण संत्र्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर करतो. परंतु या भागातला शेतकरी जो आहे हा गेल्या अनेक वर्षापासून आत्महत्या करून राहिलेला आहे. याचं कारण शेती जेवढी किफायतशीर पाहिजे, शेतीतून जेवढा मुनाफा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे तोपर्यंत तेवढा मुनाफा काही मिळत नाही. आत्ताच मी 2 तासापूर्वी विखे पाटलांच्या बरोबर गाडीत बसून मी राहुरीवरून शिर्डीला चाललो होतो. तर मी बघितलं की सगळ्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला सुंदर हॉटेल्स होते, त्या बाजूला मंगल कार्यालय होती. मंगल कार्यालयामध्ये 100-100 गाड्यांचं पार्किंग होतं आणि एक एक दीड दीड एकरामध्ये मोठी रेस्टॉरंट होती. मी त्यांना विचारलं की हे कोणाची आहेत? त्यांनी सांगितलं, साहेब ही आमच्या भागातल्या शेतकऱ्यांची आहे. तर मी म्हणलं, या शेतकऱ्यांजवळ पैसा कसा आला एवढा? म्हणे इथला शेतकरी सधन आहे आणि त्यामुळे शेतकरी सधन असल्यामुळे मी त्या शेतकऱ्याचं वैभव रस्त्याच्या दोन्ही कडेला बघत होतो. पण ही स्थिती जर आपण आपल्या गावातून आणि जिल्ह्यातून आणि या सगळ्या गावातून गेलो तर ही परिस्थिती मात्र आपल्याला पाहायला मिळत नाही. मी एकदा साताऱ्यापासून सोलापूरला जायला निघालो आणि त्यावेळी बांधकाम विभागाचे चीफ इंजिनियर माझ्यावर होते आणि महाराष्ट्र सरकारचा मी त्यावेळी मंत्री होतो. त्यावेळी जाता जाता गाव दिसलं की मी म्हणायचो, या गावात पाणी पोहोचलेलं आहे.
तर ते म्हणायचे हो साहेब, या गावात इरिगेशन चांगलं आहे. मग मी म्हणालो या गावात पाणी पोहोचलेलं नाही आहे. ते म्हणे साहेब बरोबर आहे, पाणी पोहोचलेलं नाही आहे. तर मला जेव्हा त्यांनी साहेब एक प्रश्न विचारू का म्हणे, म्हटलं विचारा ना. तुम्ही बरोबर सांगत होता, कसं ओळखत होता म्हणे. म्हटलं मी ज्या गावामध्ये टपरीची दुकानं होती, लोकांच्या अंगावर बरोबर कपडे नव्हते, गरिबी होती, सिमेंट कॉन्क्रीटचे दुकानं नव्हते, बिल्डिंगा नव्हत्या, त्या गावात पाणी पोहोचलं नाही असा माझा तर्क काढला. आणि ज्या गावात पाणी पोहोचलं त्या ठिकाणी बिल्डिंगा होत्या, दुकानं होती, दुकानात वर्दळ होती, त्या आधारावर मी सांगितलं की या गावात पाणी पोहोचलं. आणि म्हणून आज आपल्याला आपल्या भागामध्ये आपल्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत, निगेटिव्ह गोष्टी काय आहेत, त्याचा विचार केल्यानंतर मग आपल्याला एक योजना ठरवून काम करावं लागणार आहे. पहिली गोष्ट अशी आहे की पाण्याची उपलब्धता करण्याच्या दृष्टीने सगळ्याच ठिकाणी काही धरणं बांधल्या जाऊ शकत नाही. सगळ्याच ठिकाणी सिंचनाचं पाणी धरणातून तलावातून येणं शक्य नाही आहे. पण गेल्या काही दिवसामध्ये आपण अनेक ठिकाणी प्रयत्न केला की आपल्या इथे नदी नाल्यांचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं. विशेषतः अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या सक्सेस स्टोरी आहेत की ज्या ठिकाणी आपण त्या नदी नाल्यांचं खोलीकरण करून तीच माती रस्त्यामध्ये वापरली आणि फुकटामध्ये नदी नाल्यांचं खोलीकरण केलं. एवढंच नाही तर पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये 8 तलाव बांधून दिले फुकट. तर मला तिथले व्हाईस चान्सलर साहेबांनी मला सांगितलं की आता 2500 एकर शेती आमची पाण्याखाली आली. ते फुकटात झाले तलाव. रस्ता बांधता बांधता आम का आम गुठली के दाम वाला प्रयोग होता. मग व्हेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये बोरगाव मंजूला जागा होती, काही उगवत नव्हतं, जमीन पडीत पडली होती. तिथे पण आपण आता तलाव बांधला आणि त्या तलावात पाणी आलं, त्यांनी तिथे आता गवत लावलं आणि आता जनावरांकरता गवताची व्यवस्था झाली. म्हणजे पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या भागामधले नदी नाले ओढे याचं खोलीकरण रुंदीकरण जरी आपण केलं, त्या ठिकाणी तिकडची माती आणि ॲग्रिगेट जर बाहेर काढलं तर वॉटर लेवल वाढते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा ते अजिंठा रस्त्यावरचा सक्सेसफुल प्रयोग बुलढाणा पॅटर्न म्हणून प्रकाशित आहे की ज्या भागातून धनगर समाजाचे लोक मोठ्या प्रमाणावर मायग्रेट होत होते, आज त्या भागामध्ये आपण विशेष रूपाने मला आनंद झाला की त्या भागातून आता कोणी जात नाही, सगळ्या गावाला प्यायला पाणी झालं आणि ज्या विहिरीचं पाणी अर्धा तास पुरत नव्हतं ती विहीर आता 18 तास 24 तासापर्यंत चालायला लागली आणि पाण्याची मुबलक उपलब्धता झाली आणि शेतकऱ्याचं सिंचन वाढलं. मी 2-3 दिवसापूर्वी वर्धा जिल्ह्यात होतो.
बजाज फाउंडेशनच्या वतीने मी त्यांना विनंती केली होती की धाम नदीचं पात्र खोलीकरण रुंदीकरण करायला तुम्ही पैसे द्या आणि मदत करा. मी डोळ्यांनी बघितलं, सगळं काम थोडंसंच झालं होतं 2 मीटरचं, आता अजून 30 किलोमीटरचं काम होणार आहे. वर्धा शहराचा पुढच्या 25 वर्षातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार, जवळपास 30 गावांचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठ्याचा प्रश्न सुटणार आणि 2500 एकर शेतीला पाणी सिंचनाकरता उपलब्ध होणार एका प्रकल्पामधून. आणि असे परिणामाचे अनेक प्रकल्प ठिकठिकाणी झाले. रामदास आपले खासदार वर्धेचे रामदासजी मला सांगत होते की मी वॉटर रिसोर्सेसचा मंत्री असताना 4-5 ठिकाणी पाणी अडवून त्या ठिकाणी एक नवीन ॲटोमॅटिक गेट उभे करून त्या ठिकाणी व्यवस्था केली. तर त्यांनी मला सांगितलं की देवळीला एवढं पाणी झालं की आता नावा चालून राहिल्या आणि आता मत्स्योत्पादनाचं काम सुरू झालं आणि त्या पाण्यामुळे शेतकऱ्याला तर प्यायला पाणी तर मिळालंच, पण विहिरींनाही पाणी आलं आणि चांगलं झालं. तसं आपल्या तळेगावचा घाट लागण्याच्या आधी कुठं ठाणेगाव, सारवाडी, तिवसा आणि चौथं कुठे होतं, जामनीजवळ झालं. ते चारही पण प्रकल्प मी पाहिले आणि त्या ठिकाणी पाण्याचा चांगलं पाणी अडवलं गेलं. आता लातूरला आम्ही ब्रिज कम बंधारे बांधले 3. तर आता मला त्यांनी असं सांगितलं की पुढे आयुष्यात कितीही पाणी कमी झालं तरी लातूरला रेल्वेने पाणी आणण्याची गरज पडणार नाही, असे 3 ब्रिज कम बंधारे त्या ठिकाणी बांधून पूर्ण झाले. म्हणजे मला आपल्याला एवढंच सुचवायचं आहे की परिस्थिती कठीण आहे, पण पहिल्यांदा आपल्याला धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, शेतातलं पाणी शेतात आणि घरातलं पाणी घरात. हा छोटासा कार्यक्रम जर आपण राबवला तर आपल्या सगळ्यांच्या विहिरींना 24 तास पाणी उपलब्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला जर सोलर पंप लागला तर विजेचाही खर्च करावा लागणार नाही आणि त्यामुळे पाणी उपलब्ध झालं, सोलर पंप लागला आणि ड्रीपची व्यवस्था जर आपण करू शकलो तर आपलं उत्पन्न 2.5 पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कुठेतरी आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या मॉडेलमध्ये आपल्या विकासाची एक योजना तयार करावी लागणार आहे. मी आता राहुरी कृषी विद्यापीठात VC मला घेऊन गेले, मी द्रोण पाहिले स्प्रेइंग करणारे, आणि त्यावेळी त्या द्रोणची किंमत त्यांनी 8 लाख आहे म्हणे, आता आम्ही 5 लाखावर आणली, म्हटलं 1.5 लाखावर आली पाहिजे. ते म्हणाले कसं? तर मी म्हटलं हे जे द्रोणचं इंजिन आहे हे लिथियम आयन बॅटरीवर आहे हे तुम्ही पेट्रोल इंजिन तयार करा फ्लेक्स, आणि त्याला इथेनॉल वापरा. इथेनॉल हे शेतकऱ्याचं फ्युएल आहे, म्हणजे शेतकऱ्याचं पेट्रोल डिझेल म्हणजे कोणतं, तर इथेनॉल आहे. आणि ते लावलं तुम्ही तर हे इंजिन 1.5 लाखात हा द्रोण तयार होईल. आणि मी आता महाराष्ट्राचे कृषी मंत्री दादा भुसे माझ्याबरोबर, त्यांना सांगितलं तुम्ही योजना तयार करा की प्रत्येक गावात 4 तरुण मुलांना द्रोण द्यायचे आणि ते जे द्रोण आहे ते गावातलं पूर्ण स्प्रेइंगचं काम, फवारा मारायचं काम हे द्रोणच्या मार्फत सगळ्या शेतीवर करायचं. 1.5-2 लाखातला द्रोण असेल तर त्याचा इफेक्ट असा आहे, त्याचा स्टडी आहे, साहेब सांगतील की त्याचा खर्चही कमी आहे, प्रभाव जास्त आहे, वेस्टेज नाही आहे. आणि द्रोणनी स्प्रेइंग केल्यावर मी ते डोळ्यांनी पाहिलं आत्ता राहुरीत. आणि त्यामुळे टेक्नॉलॉजीचा उपयोग करायला आपण कुठे कुठे पैसे वाचवू शकतो. Save money to earn money. आणि म्हणून आपल्याला एक्सपेंडिचर कॉस्ट कमी करायची आहे, खर्च कमी करायचा आहे आणि मालाला भाव जास्त मिळवून दोघांच्या मधली प्रॉफिट ऑफ मार्जिन वाढवायची आहे, तेव्हा खिशात पैसा येईल. आता मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मी शेती करायचो. त्या काळामध्ये मला 1 लाख रुपयाचा कापूस झाला, मला खूप आनंद झाला. पण मी जेव्हा खर्चाचा हिशोब केला तेव्हा 86,000 रुपयाचा खर्च झाला. तेच इंडोसल्फान, मेटॅसी ते आणता आणता आणि प्लॅनोफिक्स आणि त्या बाटल्या मारत आणि त्या पॉवर स्प्रे सगळं करून मी खूप मेहनत केली. H4 लावला, H6 लावला, निमकर लावलं त्यावेळचं, पण प्रॉफिट काहीच नाही मिळाला. खाया पिया कुछ नाही, ग्लास पुढा आठवण. त्याच्यामुळे एक्सपेंडिचर कॉस्ट कमी करणं आणि प्रॉडक्शनला व्हॅल्युएशन करून किंमत वाढवणं, आपल्याला प्रत्येकाला याचं प्लॅनिंग करायचं आहे. आणि या प्लॅनिंगमध्ये आपल्याला टेक्नॉलॉजीचा उपयोग करायचा आहे. पाण्याची व्यवस्था ड्रीप, आत्ताच मी दिवे साहेबांना पोखरा योजनेखाली आपल्याला अनुदान मिळतं, तर मी आपल्यामध्ये मी शेवटी मी काही व्यवसाय म्हणून करत नाही, पण मी प्रयोग म्हणून करतो. तर आमच्याकडनं आता दुबईला आणि कॅनडात 20 कंटेनर आम्ही भाजी पाठवतो. यावेळी होत नाही संत्रा निर्यात, तर 12 कंटेनर आत्ता एक मुलगा आला होता त्याचे संत्रा निर्यात केले. नोगा कंपनीवाले माझ्याकडे आले म्हणे कंपनी बंद पडली. मी म्हणलं आमच्या लोकांचं मुलाचं दुबईत ऑफिस आहे, तर तो म्हणे साहेब आपलं काम नाही म्हणे बाबा, हे आपण नाही करू शकत. म्हणलं असं कसं नाही करू शकत, उद्या 400 लोक बंद, नोकऱ्या, कारखाना बंद पडला, बेरोजगार झाले तर आपला प्रश्न नाही आहे का, ह्याचा प्रयत्न करा. तर 3 कंटेनर नोगा कंपनीचा माल आता गेला आणि मला विश्वास आहे की 20 ते 25 कंटेनर माल महिन्याला त्यांचा विकला गेला तर नोगा कंपनी पुन्हा चालायला लागेल आणि तुमचा संत्रा टमाटर सगळं ते घेऊन आपला तेही प्रक्रिया करतील आणि 400 लोकांचा रोजगार वाचेल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केस टू केस, शेतकरी टू शेतकरी योजना आखायची गरज आहे. यात पहिली गोष्ट जी आहे ती आपल्या सगळ्यांना समजून घेतली पाहिजे की आपल्या इथली फळांची क्वालिटी इंटरनॅशनल बेंचमार्कच्या बरोबर नाही. आणि मला तुम्हाला याचं छोटं उदाहरण सांगतो मी. तुम्ही मुंबई आणि दिल्लीमध्ये ज्या श्रीमंत माणसांकडे लग्नाचं जेवण असेल रात्री तेव्हा जा, सगळे फळं बाहेरचे आहेत. म्हणजे आज आपल्या श्रीमंत लोकांच्या घरी महागात फळं बाहेरून येतात, ते खातात, पण आपले फळं खात नाही. याचं कारण काय आहे? आणि म्हणून आपल्याला क्वालिटी दुरुस्त केली पाहिजे. क्वालिटी दुरुस्त करण्याकरता नर्सरी चांगली पाहिजे. मी ऑरेंज इन्स्टिट्यूट आपल्या ज्या त्यांना PKVला आणि आज मी VC राहुरींना पण सांगितलं की तुम्ही जॉईंट व्हेंचर करा, तुमच्याकडे नसेल तर जगातून आणा तंत्रज्ञान आणि नर्सरीवाल्याला फी देऊन कन्सल्टन्सी द्या. आता मी काश्मीरमध्ये गेलो होतो, तर मी तिथे एका श्रीनगरवरून बारामुल्लाला जाताना गाडीत उतरलो आणि मी म्हणलं मला एक सेबची बाग बघायची आहे. सगळे माझा परिवार, मी आतमध्ये गेलो, झाडाचे सेब तोडले, खाल्ले, फार सुंदर होते. मी त्या शेतकऱ्याला विचारलं की तुम्ही ते जे न्यूझीलंडचं आणि सायबेरियाचं जे हे आहे ॲपल, ते तुम्ही का नाही तयार करत? तर त्याने मला सांगितलं, साहेब ते आम्ही तयार करू शकतो, पण एका कलमाची किंमत 1400 रुपये आहे. मग मी जाऊन रात्री LG गव्हर्नरकडे जेवायला गेलो, तर मी त्यांना सांगितलं की हे सेबची क्वालिटी आहे, याची रोपं तयार करा, 50 नर्सऱ्या सुरू करा आणि त्या नर्सऱ्या सुरू करून तुम्ही त्यांना मदत करा सरकारकडनं, आणि हे 1400 रुपयाचं रोप 25 रुपयात मिळालं पाहिजे याची व्यवस्था करा शेतकऱ्याला, म्हणजे इथला शेतकरी समृद्ध होईल. आता आपल्या विदर्भात ऊसवाले तर काही खरं नाही आहे, खडकावर डोकं आपडण्याचा प्रकार आहे. पण गेल्या 10 वर्षात आपल्याकडे किती नर्सऱ्या झाल्या तयार? तिन्ही कारखाने 12 नर्सऱ्या तयार केल्या आम्ही. 1 कोटी रोपं तयार करतो नर्सरीमधून टिश्यू कल्चरची, आपले शेतकरी तयार करतात आणि ती रोपं आता शेतकरी विकत घेतात आणि ते लोक 10 ते 15 लाख कमीत कमी प्रत्येक नर्सरीवाला कमावून आला.